नमस्कार मंडळी, आजच्या पथनाट्यात आपण बघणार आहोत जमातवाद, एक समाजघातक विष, एक असं विष ज्याने माणुसकीचं रक्त चाटून खाल्लंय, ते म्हणजे जमातवाद. धर्म, जात, भाषा यांच्या नावावर माणसा माणसात विष ओतणारे हे तत्व जर आपण आज जागे झालो नाहीत तर उद्या हे विष आपल्या प्रत्येक घराघरात पोहोचेल.
चला ना यार, आपण अभ्यास करूया. मागच्या वेळेस सारखा मार्कांनी मार नको खायला.
थांब, तू याच्याशी इतकी का जुळतेस? माहीत आहे का तुला, हा आपल्या धर्माचा नाही.
ही लोक आपली नाही. मागच्या वर्षी याच समाजाच्या विद्यार्थ्यांनी फेवर मिळून आपल्याला मागे टाकले होते.
पण यात याचं काय चुकलं? तो मेहनती आहे, माझा चांगला मित्र आहे.
जेव्हा आपल्या आपले हक्क नक्की असतात, पण पाणी प्यायल्यामुळेच माणूस मारला जातो, तेव्हा काय करणार?
हो, हे मी ऐकले. राजस्थानमध्ये एका दलित मुलाला केवळ एका हंड्याला हात लावल्यामुळे त्याला अमानुष्य मारले गेले व त्याचा मृत्यू झाला. तेव्हा काय?
बघितलं, हे फक्त शाळेतील नसतं, हे शिक्षण व्यवस्थेत खोलवर शिरलेलं आहे. कधी कुणाला मागच्या वर्गावर बसवलं जातं तर कधी कुणाला एका ताटात जेवूही दिलं जात नाही. यालाच म्हणतात जमातवाद, जो मैत्री, समता आणि शिक्षणावरही हल्ला करतो.
हॅलो हॅलो पाहिजे. राम राम मंडळी, बंधूंनो, बा आपल्या समाजातील लोकांवर किती अन्याय होत आहे. दुसऱ्या समाजातील लोकांना घरं, नोकऱ्या, सवलती आणि आपल्याला काय? फक्त उपेक्षा. फक्त माझ्याच पक्षाला मत द्या. धर्माचं रक्षण करायचं असेल तर एकत्र या.
तुम्ही धार्मिक द्वेष पसरवताय. मुझफ्फरनगरला तुमच्या भाषणानंतर दोन धर्मांमध्ये दंगली झाल्या, त्यात चाळीस लोक मारले गेले. हाथरसमध्ये एका दलित मुलीवर अत्याचार झाला आणि तिलाच जाळून टाकले, तिच्याच कुटुंबाला गप केलं. हे सगळं तुमच्यामुळे. तुम्ही द्वेष पेरताय आणि त्यावर सत्ता उभी करता.
असं काही नाही. भावनांवरून लोक मतं देतात. तुमच्यासारखे विचारवंत किती लोकांना पटतात? बंधूंनो, फक्त माझ्याच पक्षाला मत द्या.
बघितलं, सत्तेसाठी धर्माचा वापर करणं म्हणजे जमातवादाचं दुसरं तोंड. हे जिथे पोहोचतं तिथे रक्तस्राव होतो.
बंधूंनो, खरा धर्म द्वेष शिकत नाही. खरा धर्म म्हणजे माणुसकी, करुणा आणि क्षमता. दिल्लीत एका व्यक् दिल्लीत दिल्लीत एका व्यक्तीला देवाचे नाव नाव न घेतल्यामुळे त्याला मारले गेले. मुसलमान लोकांना काही ठिकाणी घर दिले जाते. का? कारण ते दुसऱ्या धर्माचे आहेत म्हणून. तर कोणत्या धर्मग्रंथात लिहिलं आहे?
जिथे धर्मासाठी माणूस मरतो तिथे देवही रडतो. आता हे सगळं पाहिल्यावर तुमच्या मनातही प्रश्न उद्भवला असेल की आता हे थांबवणार कोण? तर याचं एकच उत्तर आहे, आपणच. आपणच हे विष पसरताना थांबवू शकतो. आपणच पुढे जाऊन म्हणू शकतो,
माझ्या शेजारी कोणताही धर्माचा असो किंवा कोणत्याही जातीचा असो, तो माणूस आहे ना, बास.
माझ्या वर्गात कोण शिकतं यापेक्षा त्याने काय शिकलं हे महत्वाचं. माझा नेता कोणताही झेंडा घेऊ, तो माणसांना जोडतो की फोडतो हे बघा.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. या ओळींचा अर्थ आहे, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, धर्माचा उपहास केला जाईल, तेव्हा तेव्हा मी म्हणजे श्रीकृष्ण या पृथ्वी तलावर पुन्हा एकदा जन्म घेईल आणि अधर्माचा नाश करेल. पण मला असं वाटतं की या ओळींचा अर्थ आहे, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल, धर्माचा उपहास केला जाईल, तेव्हा तेव्हा मी म्हणजे श्रीकृष्ण या पृथ्वी तलावर तुम्हा माणसांचा आवाज म्हणून जन्म घेईन आणि अधर्माचा नाश करेन. शेवटी माणुसकी हाच तर खरा श्रेष्ठ धर्म आहे.
धर्मासाठी माणूस नसतो तर माणसांसाठी धर्म असतो.
माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
आपण वेगवेगळे असू शकतो पण शत्रू नाही.
शेवटी एकतेच्या नावे
जातीवादाचा नाश हो.
मा- जात, धर्म, भाषा
विसरूया रे, माणूस म्हणून जिवंत राहूया रे.
जय संविधान, जय हिंद, एकता जिंदाबाद. तुम्हाला या पथनाट्यातून काय बोध मिळाला?
कुठल्याही जाती धर्माला कमी लेखू नये. तिची जात किती खाली आहे, किती वर आहे हे नसतं. म्हणजे तो हा खालच्या जातीचा आहे, मोठ्या जाती, पण माणूस म्हणून किती चांगला आहे हे महत्त्वाचं आहे.
माणसाची ओळख त्याच्या जातीवरून नव्हे तर त्याच्या कामावरून करायला पाहिजे.
बाजूला कोणत्याही जातीची माणसं राहत असली तरी तो माणूस आहे. त्याला माणूस म्हणून पहा आणि आपल्या सगळ्यांना एकत्र राहा.
आपण भारतीय आहोत हे सिद्ध करून दाखवू.
पण कधीही कोणत्याही जातीचा
अनादर करू नये.
अनादर करू नये.
या पथनाट्यातनं जनजागृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. विषयच हा सुंदर घेतलेला आहे की जातीवाद नसावा. याचं मूळ कारण आता हे विद्यार्थ्यांना या पथनाट्यातनं कळलेलं आहे की आपल्या आता जे काही बघतोय आपण की दंगल होत आहेत, मारामारी होत आहे, हिंसाचार, याच्या पाठीमागचं कारण काय आहे? तर मूळ कारण आहे जातीवाद. ते हे पथनाट्यातनं सादर केलेलं आहे. तर मुलांनी खूप छान ते सादर केलं आहे, त्याबद्दल मुलांचं कौतुक.
Thank you.